हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे लग्न अक्षय मामाचं. काल साखरपुडा होता, तर त्याची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल. खूप भारी व्हिडिओ केले मी साखरपुड्याची, उटणा लावायची आणि हळदीची. खूप नाचलो, खूप मजा केली, धिंगाणा घातला आहे. आणि आज चाललो आहे आम्ही लग्नाला चाललो आहे. आता वाजलेत 12:15, 12:30चं लग्न आहे. आणि आता निघालो सगळे आम्ही घरातून. आणि ते बघा, आमचे दोन दोन प्लेअर गाडी घेऊन चाललेत. दाखवतो तुम्हाला नीट. ते बघा, बॉबी आणि सौरभ मामा, ते दोघं चाललेत पुढे. आता नवरदेव निघाला असेल तर आम्ही पण निघतो. मामाने गाडी काढले. हे बघा, अजय मस्त तयार झाला आहे. ही मम्मी आणि बघा मामी. एकदम सगळ्यांनी एकदम दिसत नाही नीट. हा, हे बघा मामी, सगळे असे व्यवस्थित पद्धतशीर नीट झालेत तयार. आणि आता मामाने गाडी काढले, आता जाऊयात आपण लग्नाला. चला तर चला, निघालो आम्ही लग्नाला जायला. आणि मामा, मामी, मम्मी, वेदिका, जय. वेदिका कुठे? वेदिका आमची फक्त मधुरा दिदी नाही सध्या, मधुरा दिदीचा पेपर आहे, तर मधुरा दिदी गेली पेपर द्यायला, ती लग्नाला नाही आमच्यासोबत. आणि नाना आहे बघा, आता नाना आणि बस बीस गाड्या तयार राहिल्यात. आता थांबलो आम्ही घराच्या इथे. बघा, पोचलो आम्ही, नवरदेवाची गाडी आणि मांडव पुढे. हॅलो, लग्नाच्या इथे. आणि हा बघा एंट्री, एंट्री किती भारी आहे. पण आपल्याला जायचंय नवरदेवाकडे. नवरदेव पुढे, आपण नवरदेवाकडे जाऊ. बघा, नवरदेवाची माणसं आलीत. अजून कुठे आहेत दोघं? अजून मागे आहेत नवरदेवाची माणसं. नवरा निघालाय बघा, निघालोय आणि नाचताय सगळे.
हे बघा आमची मावशी आले बघा, हे बघा माझी मावशी आले लग्नाला. हे काका आणि आई
त्याला नाही ना सुट्टी.
आणि लग्न झालेलं आहे. पोरांनो हे बघा काय घालता रे दाखवा. हा बघा यांनी पबजी लावले इथं, यांनी पबजी लावले लगेच लग्नात पण पबजी. हे बघा इथं जरा फोटोशूट चालू आहे नवरा नवरीचा आणि इथं जेवायला बसतात पंक्ती. आलो होतो जेवायला आम्ही. हे बघा पंक्तीमध्ये बसलोय जेवायला. बघा आता जेवण येईल मस्त जेवू आणि नंतर जे काही कार्यक्रम असतील फोटोचे व्हिडिओ पण काढायचे आम्हाला, ते पण आम्ही नंतर काढू. आता सध्या जेवायचा कार्यक्रम करायचा आहे. बघा आमची गँग जेवून रेडी झाले. आम्हाला व्हिडिओ काढायची आहे त्यासाठी. तर आता फेरे चालू आहेत. फेरे झाले का आम्ही व्हिडिओ काढू. व्हिडिओ काढायचे ना. तिकडे नवरदेव फोटो काढतोय आणि इथं आमची माणसं फोटो काढतात सगळी. हे बघा तसं गाडी लावली इथं आणि फोटो काढतायत पद्धतशीर.
अक्षय नवऱ्याने आम्हाला इथं लाईटच्या खोलीत कुठं पाठवून दिली तरी चालतील, पण थोड्या वेळासाठी आम्हाला भेटला तर बरंच होईल. पण त्यांचा जो बारका करवला आहे तो जास्त सुटतोय, त्याला आम्ही विहिरीत टाकण्याचा प्रयत्न करतोय. हा नक्कीच आमच्या त्यांना तो आज गायब होणार, नक्कीच गायब होणार आज तरी तो.
सोन्या सोन्या सोन्याला गायब करतील.
आणि पैसे दिल्याशिवाय आम्ही आमच्या दीदीला पाठवणार नाही. पैसे दिल्याशिवाय आम्ही आमच्या दीदीला पाठवणार नाही, कारण की तुम्ही पैशाची गोष्टच काढत नाही. विहिरीत पाणीच नाही, पण विहिरीचं पाणी आणलं आहे. तुम्हाला सुटका पण भेटू शकते, पण पैसे दिले तर चांगलंच बरं होईल. आणि तुमचे अपमानाला आम्हाला टाईम नाही झाला. आणि हो
सामान घेऊन यायचं.
सोडून द्या, गड क्रमांक 4 सोडून द्या, गड क्रमांक 4 सेमीचा सोडून द्या. मामा गाड्या सोडून द्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. हळूच चालव रे. सुंदर असा गड क्रमांक 4 पळतोय, सेमीचा गड क्रमांक 4 पळतोय. सुंदर गाड्या पळत्या अतिशय.
Butterfly, where are you going? Where are you going? Out pink dancing, out pink dancing. Butterfly, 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 butterfly. Very, very butterfly, very, very butterfly. Butterfly, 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 butterfly. Sagar Goti butterfly, butterfly.
<laughs>
सही झाले ना. चुकून चुकून.
चुकून आला. एंटरटेनमेंट चांगलं आहे.
Lovely, lovely butterfly.
बरं, इथं कॉमेंट्री करतात हे बघा.
Mic check, mic check. तुम्ही स्टेजवर या. गोरठण संघाचे कॅप्टन नम्रताताई आणि डोनोट संघाचे कॅप्टन अक्षय दादा, त्यांनी टॉस उडवायला यावं. टॉस उडवायला यायचे. सौरभ काळभोर यांच्याकडनं 100 रुपयाचे पारितोषिक मंडळ आभारी आहे. स्टेजच्या समोर दिदी बसली, ती नुसती हसते, पण पैशाचा विषयच नाही बाबा. लाजली, लाजली, पोरगी लाजली. त्याची आई आई काहीतरी डिस्कस करतात, म्हणजे आता मोठीच नोट येणार आहे 500 रुपयाची.
आता चेंज करून फोटो काढतायत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय तर रिटर्न घरी, कारण आता गोंधळ <laughs> हा, वरातीला भेटू आणि गोंधळ पण आहे घरी, गोंधळाचा कार्यक्रम पण आहे. आणि ते घेतोय घेतोय घेतोय. हा, तिथं ते फोटो काढतायत. तर आता आम्ही चाललोय आणि हा बघा आमची गँग बसले, मामा, सुजित मामा आणि आतमध्ये बसले बघा वेदिका मम्मी, दोन मामे आहेत माझ्या आणि तो बघा श्लोक. आता आम्ही चाललोय घरी. तर आता घरी जातो आणि ते नवरा आणि नवरी नंतर येतील, तर आम्ही निघतो. मित्रांनो, फायनली आलो घरी आलो आता आणि नवरदेव अजून मांडवातच आहे तिकडे गोरठणला. आम्ही तर आलो कारण खूप थकलो आहेत आम्ही. आमचा आणि आमचा गोंधळ आहे, पण आपण जाऊन जरा आता चेंज बिंज करून आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ मांडवामध्ये नवऱ्याच्या घरी, मामाच्या इथे. चला तिथे भेटतो.
A few moments later.
आता किती वाजलेत? 7 वाजलेत आणि नवरदेव आणि नवरी घरीच येणार आहेत. सगळे तयारी केली आम्ही इथं यायची आणि नवरदेवाची गाडी आलेली आहे आणि नवरदेव आलेत. देवाची गाडी आलेत नवरदेव.
किती भांडा तुम्ही ते तुम्हाला 500ची नोट टाकणारच नाही. कसं नाही टाकत तो आपण? वाटला ना, जाऊ दे, बहिणीला 1000 रुपये देऊ दे, लगेच येतील. असं उडवायला पाहिजे.
चला, आता नवरदेव निघालाय आणि आता वरात नाचवायची, आता वरात नाचवायची. चला. हा बघा डेकोरेशन, एंट्रीचं डेकोरेशन झालेलं आहे कम्प्लीट. गोंधळ पण आहे लगेच. आता आलेली आहे, दाखवतो. नवरी आणि नवऱ्याची एंट्री.
हे बघा, ही पोरं बघा, पोरं बघा काय करतायत. पोरं काय करतात बघा, पोरं काय करतात बघा, पोरं बघा, पोरं बघा. हा तुला घेतो इकडं ये, तू पण पोरं सारखा कर काहीतरी सर. हात टाक, हात टाक. पोरं पोरं मजा करतायत. आणि नवरी एंट्री मारून आणि डायरेक्ट गोंधळाला बसलेत पाटावर.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. असे तो गणपती आले गणपती गजानन. या साखर पुण्याची आज बाई साखर वाटली, साखर पुण्याची आज बाई साखर वाटली. नवरी नटली ग काळूबाई सुपारी फुटली. ही नवरी दचकले मी भेले मी बसले उठवली. खंडेराया झाली माझी दैला दैला रे, तुझ्या विना जीव माझा राहिला ते राहिला रे. भोळा देवा झाली माझी दैला दैला रे, तुझ्या हळू हळू हळू. या या जेजुरीच्या वाटन माझा मल्हार भेट, या जेजुरीच्या वाट माझा मल्हार भेट.
तर मित्रांनो गोंधळ झाला आता. आता नवरीला आत घ्यायचा कार्यक्रम सुरू होईल, तर थोडं थोडं सुरू होईल. जरा गडबड चालू आहे. देव आतमध्ये नेले जातात. आता बघू पुढे काय काय होते ते. झाला कार्यक्रम.
पोरगी पण मंथन पोरगी पण
मांडव घातलेला वाडीत बघू.
पाहिजे. मामीला विचार पोरगी देशील काय? मामीला विचार.
तू शिकला तर देऊ.
ए रेकॉर्ड करू टाक युट्यूबला. बघ युट्यूबला जाणार आहे.
आता पैसे नाही मागू शकत, चला.
नाही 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 नाही.
तुला कुठली पोर पाहिजे?
मित्रांनो, नवरी घरात गेले आणि सगळं झालंय, जे कार्यक्रम असतात ते. आणि आता बसलोय आम्ही व्यवस्थित. हे बघा पद्धतशीर, बाबू, जय, मधुरा, तिकडे बघा, इकडे मामा आहे बसले, इकडे पोरं बसलेत, असे सगळे बसले आता निवांत. आता बघू थोड्या वेळाने आपण जाऊ घरी. जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत आपण पण इथे थांबू.
आणि भावांनो, तुम्ही बघू शकता की ह्याच्या हाताला नुसतं चमके लागलेले आहेत.
पुढेच सांगू लागले असतील कोणाच्या तरी ड्रेसच्या.
कोणाला टाकायला गेलो?
कोणाला टाकायला गेलो, चुकून लागल्या असतील. तर मित्रांनो, सगळेजण आता आलो आम्ही घरी, कारण किती वाजले होते, 11:30, 11 वाजले होते. सगळे कार्यक्रम झाले होते तिथलं, तर निघालो आम्ही तिथून. आणि लग्नामध्ये आम्ही खूप मजा केली, खूप धमाल केली. तर मित्रांनो, का तुम्हाला काय करायचं आहे, जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायचे, शेअर करायचे आहे आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत राहतील. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.